श्रीगोंद्यामध्ये भाजपला शहराच्या महिला अध्यक्षांकडनं घरचा आहेर देण्यात आलाय. वॉर्ड क्रमांक नऊ मधनं भाजपकडनं इच्छुक उमेदवार आणि भाजप महिला शहराध्यक्ष जयश्री कोथिंबिरे या आहेत. त्यांनी नगराध्यक्ष आणि नगरसेवक असे अर्ज दाखल केले, मात्र पक्षानं त्यांची उमेदवारी डावलली आहे. त्यामुळे अपक्ष लढण्याची तयारी त्यांनी दर्शवली आहे. नगरपालिका निवडणुकीमधील उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत नऊ तारखेपर्यंत होती, त्यानंतर छाननी झाली आहे. मात्र उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर नाराजांची संख्या वाढली आहे. सध्या एकमेकांचे उणेदुणे काढलं जात आहे, आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. श्रीगोंद्यामध्ये वॉर्ड क्रमांक नऊ मधनं भाजपकडनं इच्छुक उमेदवार आणि भाजप महिला शहर अध्यक्ष जयश्री कोथिंबिरे आहेत. त्यांनी नगराध्यक्ष आणि नगरसेवक असे अर्ज दाखल केले होते, मात्र त्यांची पक्षानं उमेदवारी डावलली आहे, त्यामुळे त्या नाराज आहेत. अपक्ष लढण्याची तयारी त्यांनी दाखवली आहे.
आज ह्या ठिकाणी मा गेले पाच वर्ष झालं मी सक्रिय असून आज पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये दुसऱ्यांदा बी जे पी शहराध्यक्ष असून आणि सक्रिय असून वेगवेगळ्या प्रकारच्या योजना मी राबवल्या. लोकांना आधार कार्ड, नेत्रशिबिर घेतलं, रक्तशिबिर घेतलं, सरकारी योजना राबवल्या. वेगवेगळ्या गावांनी श्रीगोंदा शहरामध्ये मी महिलांचं सक्षम सक्षमीकरण करण्यासाठी त्यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेनिंग राबवले. खूप काही पक्षासाठी काम केलं. एका फोनवर एका शब्दावर मी पाच वर्ष काम केलं आणि आज एवढं मी काम करत असताना मी दोन ठिकाणी उमेदवारी अर्ज भरला होता. नगराध्यक्षपदी आणि नऊ नंबर वार्डमध्ये पण मी उमेदवारी मागितली होती. या दोन्हीपैकी मला मुलाखतीत जिल्हाध्यक्षांनी विचारल्यानंतर मी सांगितलं, त्यांनी मला विचारलं पक्षाने जर तुम्हाला थांबायला सांगितलं तर तुम्ही ऐकणार का? त्यावेळेस म्हटलं सर शंभर टक्के मी पक्षाचं ऐकणार, पण मी दोन दोन ठिकाणी माझी मागणी केलेली आहे, एक ठिकाणी तरी माझा विचार करण्यात यावा, त्यावेळेसच मी थांबेन असं मी त्या त्यावेळेस मी स्पष्ट सांगितलं होतं. तरी पण एवढं हे करून सुद्धा कोणत्याही आमच्या लोकांना विचारात न घेता आजपर्यंत जुन्यांना सगळ्यांना त्यांनी डावललेलंच आहे. सुवर्णाताईचं तसं केलं त्यांनी, सुवर्णाताई पाचपोतेचं, मस्के आबांचं तसंच केलं, लगडचं तसंच केलं. आणि आज मी पाच वर्ष सक्रिय त्यांच्याबरोबर काम करत असताना सुद्धा एवढा द्या कोटींनी निधी ह्या भारतीय जनता पार्टीचा आला आणि त्यातून ह्यांनी त्यांनी श्रीगोंदा शहराचा विकास केला म्हणतात. आज तुम्ही विचार करा, मी महिलांचं एवढं सक्षमीकरण करते, एक नगरपालिकेकडून त्यांना महिला बालकल्याण अंतर्गत एक काम मागितलं तर दीड वर्ष त्यांनी मला घालवलं आणि शेवटी काम फक्त दिलं तर मी काम करून ठेवलंय, आत्ताशी काम केलं आहे. मी भारतीय जनता पार्टीची शहर अध्यक्ष असताना मला आजपर्यंत सुद्धा न्याय मिळाला नाही आणि आज शेवट अखेरपर्यंत जे ते आपापल्या स्वार्थासाठी इकडे तिकडे जाऊ लागलेले आहेत. आजचीच परिस्थिती पाहायचं म्हटलं तर दरेकर सर असतील, तुकारामजी दरेकर सर असतील, नाहटा असतील, आज त्यांनी कमळाचं चिन्ह मागून आज उमेदवारी त्यांना देण्यात येत आहे आणि मी एकनिष्ठ असून मला उमेदवारी का डावलण्यात येते ह्याचं मला त्यासाठी आज मी सगळं त्यां त्यांच्या पद्धतीने आजपर्यंत काम करून सुद्धा त्यांनी माझ्यावर असा अन्याय केला, का केला ह्याचं मला उत्तर हवं आहे. कारण आज जनता मला विचारते, ताई तुम्ही एवढा यांच्यासाठी काम केलं आणि तुम्हाला आम्हाला नगरसेवक किंवा नगराध्यक्ष झालेलं पाहिजेच. त्यामुळे आता जनता माझ्या पाठीमागं आहे आणि आता माघार नाही आणि मी सुद्धा आता लढणार आहे एवढंच बोलते. आणि शेवट जाता आता एवढंच सांगते की एकनिष्ठ एकनिष्ठवंत असून मी माझ्या अन्याय झाला आणि आज पाचपोत्यांची तर कुणालाही न्याय मिळाला नाही हे तुम्हाला आम्हाला दिसत आहे. आणि ही जनता ह्यांना आता ह्या नगराध्यक्षपदी ज्यांना तिकीट दिलेलं आहे, आज तुम्ही पहा नटापटा आणि मेकअप चालत नाही नगराध्यक्षपदी. पाच वर्ष नगराध्यक्षपद द्यायचं आहे, या श्रीगोंदा शहराचा विकास करायचा आहे. श्रीगोंदा शहराचा जर विकास करायचा असेल तर अशा लोकांना तुम्ही उमेदवारी देताय, त्यांनी आजपर्यंत लोकांची फसवणूक केली आणि आज त्यांना जर निवडून दिलं तर आज ह्या जनतेची फसवणूक होईल. ही जनता हुशार आहे, जनता शंभर टक्के विचारपूर्वक मतदान करणार आहे. आणि ह्याच्यापेक्षा मला जास्त काही बोलायचं नाही, पण जनता येत्या सत्तावीस तारखेला कोणी का विकास केला, कुणी काम केले, कोण निष्ठावंत आहेत आणि कोण कामाचे आहेत शंभर टक्के दाखवून देईल. मी अपक्ष उमेदवारी करण्याची माझी इच्छा आहे, कारण की मीच जाऊ द्या म्हटलं होतं सगळ्यांनी, बाबा थांबा थांबा म्हटले, दादांनी यांनी मला समजून सांगितलं, बरं ठीक आहे म्हटलं पक्षासाठी काम करू. मी थांबण्याचा सुद्धा निर्धार केला होता, पण आज विचार करा, मी पाच वर्ष ज्या वार्डमध्ये मी उमेदवारी केली त्याच वार्डमध्ये तोच वार्ड मला तसाच झाला परत. आणि मी घर टू घर दोन माझ्या फेऱ्या झालेल्या आहेत. जूनपासून आम्ही सहा महिने ह्या वार्डमध्ये फिरत आहोत. नगराध्यक्षपदी जरी आम्ही मा उमेदवारी मागितली होती तरी आम्ही म्हटलं होतं की आम्हाला नगरसेवक तरी तुम्ही द्या. आम्ही एका जागेवर ठाम होतो की नगरसेवकपदी तरी त्यांनी उमेदवारी द्यावी. त्यामुळे येत्या सतरा तारखेपर्यंत शंभर टक्के सगळ्यांचा विचार घेऊन मी दोन्हीपैकी एका ठिकाणी तरी उमेदवारी करणार आहे आणि बंड पुकारणार आहे. कारण की माझ्यावर अन्याय झालाय, मी गप्प बसणार आहे. कारण मी गप्प बसले तर ह्या जनतेवर अन्याय होतोय, विकासाला तडा जातोय.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.